मला बी पाठवा सावकार व्हिडिओ.
तुम्हाला
<laughs> ती
पाठवा की घरात दाखवायला तो.
<laughs> दाखवा की.
मला मी आत्ता आप्पा गोऱ्याच्या इथे गेलतो,
हं.
हो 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 हो
त्यानं बी चार दिवस झालं बघायला लागले पाय.
हां.
आणि का बरं लंगडालायस, का बरं लंग लंगडालायस म्हणाले.
हं.
अरे काय बी पाय मुडपले. मग त्याला लगेच नंबर आहे का ये,
हं.
हो.
थांब थांब म्हणला, तुला लगेच हे करायला लागतो म्हणला. मामा आहेत म्हणला इथे एक जण.
हं. तिथेच असतील लोहाऱ्यात चालते
हम्म.
आता इथं असतो मी नेहमी.
बाजार.
होय का दिसलं नाही काका घेऊन?
नेहमी
होय?
आपण तिथं असतो नेहमी.
रोजच तिथं असते. तुम्ही गाडीवर असल्यामुळे तिकडे संपर्क नसेल आहे का नाही?
पाय फिरू नका बरं का,
पाय फिरून
नाही अरे बापू
पाय फिरवायचं नाही.
हे ठोका ना आयु ग.
हे तिथं काय नाही, तिथं कशाला पाय अशी इकडे फिरू नका बघा,
अरे बाबा
का होत नाही. झालं दोन मिनिट.
बसलं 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 की
काय होत नाही. होय.
बसलं का तुम्हाला कळलं?
बसलं बसलं बाबू.
हां, झालं झालं झालं, थांबा थांबा.
होय, पाय मोडतोय, ए पाय मोडतोय. हो बसलं.
झालं, दोनच मिनिटं का झालं.
ओके, हा ओके ओके.